गणपती बाप्पा मोरया. काय जमाना आलाय, नजर लागण्यापासून वाचवणाऱ्या गोष्टींनाच आता नजर लागलीये. हिरवी मिरची 300 रुपये किलो आणि एक लिंबू 20 रुपये. लग्नानंतर मुलगी पहिल्यांदाच आई वडिलांच्या घरी आली. आईनं तिला प्रेमानं मिठी मारली आणि विचारले, बाळा सर्व काही ठीक आहे ना? तू खुश तर आहेस ना? मुलगी, हो आई, मी खूप खुश आहे. माझ्या सासरचे लोक खूप साधेभोळे आहेत. अगं आई, त्या लोकांना साधं घड्याळसुद्धा समजत नाही. रोज सकाळी 9 वाजता माझी सासू आणि नणंद मला उठवते आणि विचारते, घड्याळात बघ किती वाजलेत ते. वर्गात हिंदीचा तास सुरू असतो. वीरू, टीचर, कोटडपाना या शब्दाचा अर्थ काय? टीचर, कोणत्या भाषेतला शब्द आहे हा? वीरू, हिंदी भाषेतलाच आहे. टीचर, हिंदी भाषेत असा कुठलाही शब्द नाही. वीरू, आहे टीचर, मी टीव्हीवर एक गाणं पाहिलं होतं, त्यात हा शब्द होता. टीचर, कोणतं गाणं? वीरू, कांची रे कांची. या गाण्यामध्ये एक ओळ अशी आहे, झूठा ये गुस्सा तेरा सच्चा नहीं, सच्चे प्रेमी को तड़पाना अच्छा नहीं. टीचरने वीरूला लय हाणला. मच्छरचे पिल्लू पहिल्यांदाच उडायला शिकले. जेव्हा उडून ते परत घरी आले तेव्हा त्याच्या पप्पांनी विचारले, बेटा तुला उडून कसे वाटले? तेव्हा मच्छरचे पिल्लू म्हणाले, एकदम मस्त वाटले. मी जेथे जेथे गेलो तेथे तेथे लोकांनी टाळ्या वाजविल्या. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.